प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये इथे सागर आणि मुक्ता इथे इंद्राताईला समजवत असतात. त्या म्हणतात की आपण आपल्यावरून समजून घ्यायला हवं, आपण आता आरतीला समजून घ्यायला हवं. तिच्या पोटामध्ये आपल्या घरातला वंश वाढत आहे आणि आता आपण इथे आरतीचं लग्न लकीसोबत लावून द्यायला हवं. तेव्हा इथे इंद्रा इथे लकीची साईड घेऊन म्हणत असते, मुक्ता तू आता शांत बैस. इथं इंद्रा पण मुक्तालाच बोलत असते आणि इथे मुक्ता म्हणते, बघितलं ना सागर, हे काय बोलत आहे, यांना कळत नाही का? तेव्हा इथे इंद्रा म्हणते की तू आता झालं एवढं बाद झालं, तू आता आमच्यामध्ये बोलू नकोस, आम्हाला जे काही करायचं आहे ते आम्ही करू. तर इथे मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही ऐकून घ्या, मी काय म्हणत आहे, तुम्ही आरतीला समजून घ्या आणि इथे तुम्हाला आरतीचा स्वीकार करायलाच हवा. आणि मग सगळेजण इथे मुक्ताच्या विरोधात असते आणि मुक्ता मात्र सागरला विनवणी करत असते की हे काय चाललं आहे, हे असं नाही होऊ शकत तुम्ही. आणि मग इथे इंद्रा म्हणते, तू आता मधी बोलायचं नाही, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. आणि मग इथे मुक्ता म्हणते, आता लकीला आरतीबरोबर लग्न करायला हवं, कारण की आरतीला आता न्याय मिळायला हवा, कारण की आरतीच्या पोटामध्ये लकीचं बाळ आहे आणि हे कसं तुम्ही समजून घेऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या मुलाची चूक पाठीशी घालत आहात, असंही मुक्ता सांगत असते. आणि इथे सागर मात्र सगळं ऐकत असतो. आणि मग इथे इंद्रा पण लकीची चूक मान्य करायला तयारच नसते. आणि मग तेवढ्यात आशूमध्ये बोलतो. आशू म्हणतो, तुम्ही हे सगळं बोलू शकत नाही, तुम्ही जरा आरतीला समजून घ्या ना, तीही एक स्त्री आहे आणि तुम्ही तिला समजून घेत नाही, कारण की या सगळ्यामध्ये आरतीचा काय दोष आहे आणि तुम्ही आरतीला का समजून घेत नाही. आणि आशू बोलला म्हणून लगेच सागरला राग येतो. सागर म्हणतो, तुम्ही असाल माझ्या बायकोचे बालपणीचे मित्र, पण तुम्हाला आमच्या घरामध्ये बोलण्याचा अधिकार कोणी दिला आहे? तुम्ही आमच्या घरामध्ये बोलू शकत नाही, हा आमचा घरचा मॅटर आहे, आम्ही बघून घेऊ काय करायचं आहे. आणि इथे मुक्ता मात्र सागरकडे बघत असते. मुक्ताला कळतच नाही की सागरला काय झालं आहे, पण सागरही इथे सगळ्यांनाच बोलत असतो. आणि मग मुक्ताला काय करावं काहीही कळत नाही, कारण की मुक्ताच्या साईडने कोणीच नसतं. आणि इथे इंद्रा लकीला पाठीशी घालते, म्हणते लकी तू काळजी करू नको. तेव्हा इथे इंद्रा आशूलाही बोलते, म्हणते तुम्ही पाहुणे आहात, तुम्ही आमच्या घरामध्ये बोलू नका. आणि इथे लकी मात्र सागरकडे माफी मागत असतो, त्याच्या चुकीची माफी मागत असतो. तर इथे सावनीला खूपच आनंद झालेला असतो. सावनी म्हणते, अरे वा, आता ह्या मुक्ताच्या खूप स्मार्ट बनत होते, आता मुक्ताच्या विरोधामध्ये ह्या आपले आपले माणसं म्हणून सगळीच आपली माणसं मुक्ताच्या विरोधात जात आहे. आणि मग इथे लकी त्याच्या रूममध्ये येतो आणि लकीला खूपच राग आलेला असतो आणि लकी सगळं त्याचं सामान इथे फेकायला सुरुवात करतो, अस्ताव्यस्त होतो. तेवढ्यात सावनी त्याच्या रूममध्ये येते आणि लकी इथे सावनी म्हणते की अरे काय करत आहेस? तेव्हा लकी म्हणतो की काय केलंस तू, काय रिपोर्ट बनवले खोटे पण काहीच सिद्ध करू शकली नाही. तुझ्यापेक्षा मुक्ता वहिनी स्मार्ट आहे. तिने बघ कसे लगेच एकाच ह्याच्यात रिपोर्ट खरे रिपोर्ट शोधून काढले आणि तू मला खूपच सांगितलं होतं ना मी असं करेल आणि तू काय केलं? तेव्हा इथे सावनी म्हणते, अरे ऐकून तर घे, या सगळ्यातून तुला बाहेर काढण्यासाठी एक आपल्या घरातली अशी व्यक्ती आहे ती तुझी मदत करू शकते. मग सावनी इथे लकीला सांगत असते. लकी म्हणतो की आता मात्र तू माझ्यामध्ये एक शब्दही बोलू नकोस. पण सावनी काही ऐकत नाही. सावनी म्हणते, अरे मी तुझ्या हिताचंच सांगत आहे, तू जरा ऐकून घे. तुला या सगळ्यातून जर बाहेर पडायचं असलं तर तू एका जर तुला सागर यामधून, सागर आणि मुक्ता यामधून तुला वाचवू शकणार नाही. आणि मग इथे सागर इथे लकी म्हणतो की मुक्ता आणि सागरदादा आता मला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आणि माझं लग्न त्या आरतीशी लावून देतील. मग ते हे सगळं ऐकून सावनी म्हणते की तुला या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर तू घरातल्या एका माणसाची मदत घेऊ शकतो आणि तो माणूसच तुला मदत करू शकतो आणि त्याच माणसाचं फक्त सागर ऐकू शकतो. आणि मग इथे लकी म्हणतो कोण आहे? तेव्हा इथे सावनी सांगते की मम्मी, तू मम्मीला पटव आणि मम्मीच्या मनामध्ये जागा कर, तरच तुला इथून या सगळ्या गोष्टीतून तुझी सुटका होईल, असं सावनी लकीचे कान भरून देते. मग लकीच्या डोक्यात विचार येतो की लकी म्हणतो बरं बरं ठीक आहे, आता मला मम्मीशी बोलायला हवं. मग सावनी इथे लकीला भडकवून देते आणि मात्र म्हणते आता मात्र बघायला मजा येणार आहे, आता मुक्ताची वाट लागणार आहे, अगं आता बघू मुक्ता काय करते ते. आणि मग इथे मुक्ता तिच्या रूममध्ये आलेली असते. मुक्ता अगदी डिस्टर्ब असते. तर सागर तिथे येतो आणि सागर म्हणतो, मुक्ता मी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, तुमच्या अविश्वास दाखवला, खरंच मला माफ करा. तुम्ही जे सांगत होता ते अगदी खरं होतं, पण मी त्या रिपोर्टवर विश्वास ठेवला, ते खोटे रिपोर्ट आणि असे रिपोर्ट समोर आले म्हणून मी त्या रिपोर्टवर विश्वास ठेवला, कारण की मला वाटत होतं की लकी ही चूक करू शकत नाही. आणि इथे सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही काहीतरी बोला ना, का बोलत नाही आहे? पण मुक्ता यावर काहीच बोलत नाही आणि सागर मात्र मुक्ताकडे माफी मागत असतो आणि सागरला खूप पश्चाताप झालेला असतो त्याच्या चुकीचा. सागर म्हणतो की मी मुक्ता बघा, मी कान धरून तुमच्याकडे माफी मागत आहे, तुम्ही मला माफ करा, खरंच मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता आणि तुमची साथ द्यायला हवी होती, पण मी कमी पडलो, असं सागर म्हणतो. पण इथे इंद्रा तिच्या रूममध्ये असते आणि इंद्राताई म्हणते, अगं देवी आईला प्रार्थना करत असते आणि मी सगळ्या मुलांवर सारखे संस्कार केले, माझे सगळे मुलं चांगले निघाले, पण लकीच्या बाबतीत असं कसं झालं, आता काय करू? या सागऱ्या आणि मुक्ता आता लकीला सोडणार नाही, आता मात्र मी काहीच करू शकत नाही, लकीने खूप मोठी चूक केली आहे. मग इथे लकी इंद्राताईच्या रूममध्ये येतो आणि तिला मनवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तो म्हणतो, मला यामध्ये सगळ्यात मम्मी तूच वाचू शकते, मला या जाळ्यात त्या आरतीने अडकवलं आहे, तुला माहिती आहे ना, कार्तिक जिजूंच्या प्रकरणातसुद्धा आरतीचंच नाव आलं होतं. ती आरती खूप चालू मुलगी आहे आणि तिने मला ब्लॅकमेल केलं. तिला श्रीमंत घरातले मुलं बघितले का ह्या मुली अशाच करतात. पण इंद्रा त्याचं ऐकत नाही. पण इथे खूपच इमोशनल होऊन तो इंद्राला पटवत असतो. इंद्रा म्हणते, तू खूप मोठी चुकी केली आहे, या चुकीची कुठेही तुला माफी नाही, खरंच तू असं करायला नको होतं. इथे इंद्रा म्हणत असते की तू खूप मोठी चुकी केली आहेस लकी, तुझी चूक अशी आहे की ती पदरात घेण्यासारखी नाही आहे आणि तू मला एकदम लाजिरवाणं केलं आहे. मी कुठे कमी पडले होते, माझे संस्कार कुठे कमी पडले होते, असंही इंद्रा म्हणत असते. आणि लकी मात्र इंद्राकडे माफी मागत असतो की तो म्हणत असतो ती आरती तशीच मुलगी आहे आणि तिने मला जाळ्यात अडकवलेलं आहे आणि पैशासाठी तिने हे सगळं केलेलं आहे, असं देखील लकी पटवून इथे इंद्राला सांगत असतो. आणि मला त्या आरतीबरोबर लग्न करायचं नाही असं देखील इथे लकी सांगत असतो. आणि लकी इथे रडत असतो की कारण की लकी इथे इंद्राला त्याच्या साईडने करत असतो. आणि मग इथे लकी म्हणत असतो की कार्तिक जिजूंच्या प्रकरणातसुद्धा इथे आरतीचं नाव आलं होतं आणि ती आरती तशीच मुलगी आहे. आणि इथे हात जोडून इथे इंद्राला माफी मागत असतो, मम्मी तूच काहीतरी करू शकते, बघ ना गं, या सगळ्या प्रकरणात मला अडकवलं जात आहे आणि इथे माझी काहीच चूक नाही. आणि मग इथे इंद्राच्या मांडीवर डोकं ठेवून इथे रडत असतो. तितक्या सावनी तिथे येते आणि सावनी लगेच मधी इथे लकीची साईड घेते, म्हणत असते की मला माहिती आहे ती आरती कोणत्या लेवलची मुलगी आहे आणि ती काय करू शकते. आणि मग लगेच इथे लकी रडायला लागतो आणि मग इंद्राला त्याची खूपच सहानुभूती होते. इंद्रा म्हणते, कोण बघतं मी बघते, कोण तुझं लग्न त्याच्याबरोबर लावतंय. आणि मग इथे सावनी मात्र भर घालत असते. आणि मग इथे लकी म्हणतो की मला आरतीसोबत लग्न करायचं नाही आहे. मग इथे सावनी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, मला माहिती आहे, मी मध्ये बोलत आहे, पण आरती काय करू शकते आणि आरती कसं काम करू शकते हे मला माहिती आहे, कारण की मी तिला चांगलं ओळखते आणि तिने हे सगळं लकीला अटकवण्यासाठी केलेलं आहे आणि तिने मुद्दाम केलेलं आहे. आणि इथे सावनी इंद्राला म्हणते की या कोळ्यांच्या घरची सून आता ती आरती होणार का काय, कुठली ती मुलगी आणि आता या घरची सून होणार का? तर हे सावनी इंद्राच्या डोक्यात घालत असते. पण इंद्रा मात्र इंद्राला राग येतो आणि इंद्रा लगेच म्हणते की ती मुलगी माझ्या घरची सून होऊ शकत नाही, कोण तिला माझ्या घरची सून बनवतं ते मी बघतेच. आणि मग इंद्राला राग येतो आणि इंद्रा मात्र लकीच्या साईडने उभी राहते आणि मग ती म्हणते कोण काय करतो तो सागर आणि मुक्ता बघतेच मी. आणि इथे लकीच्या पाठीशी उभी राहते आणि लकीचे डोळे पुसत ती म्हणते तू काळजी करू नकोस, मी बघते आहे काय करायचं ते. आणि मग इथे सगळे जेवणासाठी आलेले असतात, तर सागर पण आलेला असतो आणि इंद्रा आणि लकी देखील इथे जेवणासाठी आलेले असतात. आणि मग इथे तेव्हा इंद्रा सागरला म्हणत असते की झालं गेलं इथेच मिटवून टाका. आणि मग मुक्ता मात्र सागरकडे बघत असते. मुक्ताला काहीच कळत नाही काय करावं ते. आणि मग इथे लकी मात्र इथे सागरची माफी मागत असतो. सागरला म्हणतो, मला माफ कर दादू, परत मी असं पुन्हा कधीच करणार नाही, ही चूक मी पुन्हा परत कधीच करणार नाही. आणि मग इथे लकी सागरची माफी मागत असतो आणि ही चूक माझ्याकडून झाली आहे आणि ती मान्यही तो करत असतो. पण तो म्हणत असतो की मला माफ कर, मी आरतीबरोबर लग्न करू शकत नाही. आणि मग सागर यावर काहीच बोलत नाही, कारण की लकी मात्र सागरकडे इथे माफी मागत असतो आणि मग इथे त्याच्या मांडीवर डोकं ठेवून सागर लकी माफी मागत असतो. पण सागर मात्र त्याचा पाय ओढून घेतो आणि इथे सागर लकीला माफ करत नाही. तेव्हा इथे लकी म्हणतो की आणि मग इथे इंद्रा म्हणते की सागर तू ऐकून घे, हा मॅटर आता इथेच संपून टाक, आपल्या घरातला हा मॅटर आता बाहेर कुठे जायला नको, तू आता लकीला माफ करून टाक. पण सागर काहीच बोलत नाही, कारण सागर गप्प असतो, कारण की या सगळ्या प्रकरणात लकीची चूक असते. तेव्हा इथे इंद्रा म्हणते की या आपल्या घरातलं प्रकरण आता संपून टाकूया का, तू आता लकीला माफ कर, खरंच त्याच्याकडून चूक झाली आहे असंही इंद्रा म्हणत असते. पण इथे लकीला कुणीही माफ करायला तयार नसतं. आणि मग इथे सागर म्हणत असतो की आता आपलं सगळ्यांचं इथे जेवण झाल्याच्यानंतर मगच लकी इथे एकटा जेवेल, बाकी सगळ्यांनी जेवण करून घ्यायचं आहे, लकी आपल्यासोबत जेवण करणार नाही असं सागर म्हणतो. तेव्हा इंद्रा म्हणते, सागर तू काय बोलत आहे हे तुला कळत आहे का, तू का असं करत आहे, तू लकीला माफ का नाही करत. मग इंद्रालाही राग येतो. इंद्रा आणि तिथून लकी निघून जातो. तेव्हा इंद्रा म्हणते, हे सगळं या मुक्तामुळे होत आहे, या मुक्ताने जर त्या आरती कोण कुठली ती मुलगी तिची बाजू घेऊन घरामध्ये वाद घालत आहे आणि तुला मी प्रत्येक वेळेस ती मुक्ताला म्हणते की प्रत्येक वेळेस मी तुझ्या पाठीशी उभी राहिले, अगं तुझ्या बहिणीने काय केलं होतं तेव्हा सगळे तुझ्या तोंड काळं करायला आले होते, तेव्हा मीच तुझ्या पाठीशी उभी राहिले. आणि मग मुक्ताला खूपच वाईट वाटत असतं, कारण की सगळेच मुक्ताच्या विरोधात असतात सगळे. आणि मग इथे मुक्ता शांत असते, पण मग इथे इंद्राची मुलगी म्हणते की अगं आई जाऊ दे, मम्मी तिला माफ करून टाक, कशाला उगाच वहिनीला माफ कर, ती चुकली. आणि मग इथे मुक्ता देखील इंद्राकडे बघत असते. आणि पुढील भागामध्ये बघण्यासाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब.